नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुलीचं गावातल्याच पोरावर जीव जडला आणि दोघंही पळून गेले आणि लग्न केलं. मात्र बापानं लेकीला शोधून परत घरी आणलं आणि परत आल्याच्या जल्लोषात बापानं पार्टी दिली आणि डीजे लावला आणि या डीजेच्या तालावरच मित्र आणि नातेवाईक नाचू लागली. पण बापानं आतल्या खोलीत डीजेच्या आवाजात लेकीचा गळा चिरला. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी बापानं शरीराचे अनेक तुकडे करून कुंभाराच्या भट्टीत जाळलं. गावातल्या मुलावर जीव जडला आणि दोघंही प्रेमात आकंठ बुडाले. दोघंही प्रेमात एवढे आंधळे झाले की पुढच्या कोणत्याही परिणामाचा त्यांनी विचार डोक्यात घेतला नाही. यांचं प्रेम एवढं फुललं की दोघांनीही जीवन मरणाच्या आणाभाका घेतल्या. मात्र या दोघांना जात आडवी आली आणि मुलीच्या बापानं लग्नाला विरोध करत मुलीला आणि मुलाला देखील सक्त ताकीद दिली. पण प्रेमात आंधळं झालेल्या या प्रेमी युगलांनी घर सोडून पळून गेले. तब्बल 15 दिवस झाले तरी यांचा थांग पत्ता लागला नाही. अखेर पोलिसांनी मुलाच्या घरच्यांना ताब्यात घेत कारवाई केल्यावर हे जोडपं घरी आलं. पण पोलिसांनी मुलीला त्याच्या वडिलाच्या ताब्यात दिले. बिहारच्या मुझफ्फर जिल्ह्यातील मुशहरी गाव, जिथे जातीवंत गुंडगिरी चालते, याच गावामध्ये नरेश पंडित वय 45 हे राहतात. त्यांची मुलगी निशू कुमारी पंडित ही गावातील असणाऱ्या परजातीच्या मुलासोबत प्रेम करत होती. ती पळून गेल्यानंतर पोलिसांनी आणून बापाच्या ताब्यात दिली. मात्र वडील नरेश पंडित यांनी इतक्या निर्दयपणाने पोटच्या मुलीची हत्या केली की ते ऐकून कुणाच्याही अंगावर काटा येईल. पळून गेलेली आपली मुलगी घरी आली या आनंदात त्याने जंगी पार्टी दिली. पार्टीत जेवणासोबत डीजे देखील लावला आणि याच डीजेच्या तालावर पार्टीतील मित्र नातेवाईक नाचू लागले. पण या डीजेच्या आवाजात एक मोठी घटना घडवून आणणार हे कुणाला जाणवलं नाही. नरेश पंडित या जन्मदात्या बापाने पोटच्या मुलीला अगोदरच धारधार सूर्याची तयारी करून ठेवलेल्या आतल्या खोलीत नेले आणि काय समजायच्या आत मुलीच्या गळ्यावर सुरा फिरवला. एका क्षणात होत्याचं नव्हतंच झालं. सुरा एवढ्या ताकदीने फिरवला की मुलीची मान तुटून खाली पडली. डीजेच्या आवाजाने याचा कोणताही आवाज बाहेरील लोकांना ऐकू आला नाही. इकडे पार्टी सुरूच होती. तेवढ्या वेळेत नरेश पंडित याने याच सुऱ्याने मुलीचे असंख्य बारीक तुकडे केले आणि जवळच असणाऱ्या कुंभाराच्या पेटलेल्या भट्टीत टाकले.
भट्टीत ते तुकडे काही वेळातच जळून भस्म झाले आणि प्रेम करणाऱ्या मुलीचं हृदय या पेटलेल्या भट्टीत जाळले. मात्र 2-3 दिवसातच कुंभाराच्या भट्टीतील जाळल्याचा वास मुशहरी पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला. म्हणजेच याची खबर पोलिसांना लागली आणि मुशाहरी पोलिसांनी विलंब न करता नरेश पंडित याला ताब्यात घेतले. चौकशी करताच त्याने जो खुलासा केला की त्यामुळे पोलिसांना देखील घाम फुटला, कारण ही हत्या एवढ्या निर्दयपणाने केली गेली होती की कुणीच याची कल्पना करणार नाही. पोलिसांनी राख ताब्यात घेत पुढील तपास सुरू केला आहे. पण प्रेमात जातीच्या आगीत एवढी कठोर शिक्षा मिळते हे मात्र सत्य आहे.